नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण bhendi fry कसं करायचं ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. मी इथे भेंडी स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता कढईमध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मी बारीक चिरलेली दोन कांदे घालून घेत आहे व त्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. व आता यामध्येही बारीक चिरलेली भेंडी घालून घ्यायची आहे. त्यालाही चांगले भाजून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे, एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे, एक चमचा गोडा मसाला घालून घ्यायचा आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. याला टोपण लावून एक मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. आपली भेंडी मस्त वाफलेली आहे. आता याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, त्यालाही चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. ही भेंडी आपल्याला मध्यम गॅसवर फ्राय करून घ्यायची आहे. चवीनुसार जा जा जाडसर शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. आपली bhendi fry तयार आहे.